कोणालाही सांधे दुखत असतील, jointpain होत असेल तर त्यांना असं वाटतं की त्यांना आर्थरायटीस झालेला आहे.
नमस्कार, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. आर्थरायटीस हा वर्ड फार जास्त कॉमनली आजकाल आपल्याला ऐकण्यास येतो आहे. जसं jointpain असेल, सांध्यांचे दुखणे असेल, याच्यावर बऱ्याचशा लोकांना आर्थरायटीस झाला असं म्हटलं जातं. पण आर्थरायटीस म्हणजे नेमकं काय हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहे डॉक्टर कुणाल धुर्वे सर. नमस्कार सर. सर, जसं आर्थरायटीस ही टर्म फार जास्त कॉमन झाली आहे आजकाल, तर आर्थरायटीस म्हणजे नेमकं काय?
जसं तुम्ही म्हणाले की आजकाल कोणालाही सांधे दुखत असतील, jointpain होत असेल तर त्यांना असं वाटतं की त्यांना आर्थरायटीस झालेला आहे. आणि सध्याच्या सोशल मीडियाच्या वापरामध्ये पण आर्थरायटीस हा शब्द बऱ्याच प्रमाणात वापरला गेल्यामुळे लोकांना वाटतं की त्यांना आर्थरायटीस आहे. तर आर्थरायटीस बेसिकली तसं पाहिलं तर आर्थरायटीस हे एक ब्रॉड टर्म आहे. त्याच्यामध्ये ऑस्टिओआर्थरायटिस अँड रुमॅटॉइड आर्थरायटीस हे दोन प्रमुख प्रकार आहेत आर्थरायटिसचे. तर ऑस्टिओआर्थरायटिस हा पूर्णपणे वेगळा आजार आहे, रुमॅटॉइड आर्थरायटीस हा पूर्णपणे वेगळा आजार आहे. तर अशा प्रकारे तुमच्या सांध्याला अशा प्रकारे तुम्हाला sandhedukhi असेल तर त्याचा अर्थ आर्थरायटिसच आहे असं काही नाही.
तर जसं आज एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन आपल्याला भेटलेली आहे की जसं आपल्याला jointpain चालू झालं तर बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की मला सांधेवात झालाय. तर याच्यामध्ये पण अनेक प्रकार आहेत असं आपल्याला सरांनी सांगितलं. मग प्रामुख्याने दोन प्रकार त्यांनी सांगितले. तर सर, या दोन प्रकारांमध्ये नेमका काय फरक आहे? जसं लोकांना वाटतं की आपल्या हातपाय दुखायला सुरुवात झाली किंवा जॉईंट दुखायला सुरुवात झाली म्हणजे सांधेवातच झाला, तर हे जे दोन वेगवेगळे प्रकार आहेत याची लक्षणं कशी ओळखता येऊ शकते किंवा याच्याविषयी काही अधिक माहिती तुम्ही कशी देऊ शकता?
आता मी जसं मी आत्ताच बोललो की आर्थरायटिसमध्ये दोन प्रमुख प्रकार असतात, ऑस्टिओआर्थरायटिस आणि रुमॅटॉइड आर्थरायटीस. ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे सांध्याची कुठल्याही कारणाने झालेली झीज जर झाली तर त्याला ऑस्टिओआर्थरायटिस म्हणतात. वेरॅज रुमॅटॉइड आर्थरायटीस हा संधिवात आहे. तुमच्या शरीरामध्ये काही अँटीबॉडीज असतील तर त्यांनी त्या अँटीबॉडीज तुमच्या सांध्यावरती आक्रमण करून त्याला नष्ट करतात, तर त्याला रुमॅटॉइड आर्थरायटीस म्हणतात. आणि झीज ज्या कारणाने झीज होते आणि सांधा झिजतो त्याला ऑस्टिओआर्थरायटिस असं म्हणतात. दोघांचेही लक्षणे पूर्णपणे वेगळे आहेत. जसं ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये तुम्हाला ऑस्टिओआर्थरायटिस हा 50-60 नंतर आढळला जातो. याच्यामध्ये तुम्हाला खूप चालल्यानंतर सांधे दुखायला लागतात, सांध्यांना सूज येते आणि कधीकधी सांध्यांचा शेप चेंज होऊन जातो. पण त्याच्याच ऑपोजिट रुमॅटॉइड आर्थरायटिस जर आपण म्हणलं, ज्याला संधिवात कॉमनली म्हटलं जातं, तर त्याच्यामध्ये रुग्ण तरुण असतात, 30 ते 50तले रुग्ण असतात. त्यांना मेन सिमटम्स हे असतं की सकाळी उठल्यानंतर त्यांचे सांधे टाईट होतात, सांध्यांना सकाळच्या वेळेस सूज असते, टाईटनेस जास्त असतो. आणि संधिवाताने जे सांध्याला जो डॅमेज होतो तो वेगळ्या प्रकारचा असतो, वेरॅज ऑस्टिओआर्थरायटिसने होणारा डॅमेज हा वेगळ्या प्रकारचा असतो.
जसं महत्त्वाच्या दोन संकल्पना सरांनी सांगितलं, रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणजे संधिवात, जे प्रामुख्याने लोकांना वाटतं की जॉईंट दुखणं स्टार्ट झालं म्हणजे आपल्याला संधिवात झाला, तर तसं नसून त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणजे संधिवात, त्याची लक्षणं सरांनी सांगितली, आणि ऑस्टिओ आर्थरायटिस त्याच्यामुळे पण होणारे हे प्रकार असू शकतात. पण ऑस्टिओ आर्थरायटिसमध्ये जसं सरांनी सांगितलं की 50 आणि 60 नंतरच हा आजार शक्यतो होत असतो. तर मला आता टेन्शन घ्यायची गरज नाहीये, कारण की माझं वय तेवढं नाहीये. तर बरोबर आहे सर, याच्यापेक्षा कमी वयामध्ये हा आजार होऊ शकतो की नाही होऊ शकत?
हां, तेच आता आधी असं होतं. पूर्वीची लाईफस्टाईल हेल्दी होती, ज्याच्यामध्ये संधिवात किंवा ऑस्टिओआर्थरायटिस हा आजार 60 नंतर आढळला जायचा आणि त्याचं प्रमाणही खूप कमी होतं. पण सध्याची तुमची माझी लाईफस्टाईल बघितली तर आपण किती एक्सरसाइज करतो, आपण आपले फिजिकल ॲक्टिव्हिटीज किती आहेत. मोस्ट ऑफ the आपले पब्लिक जे आहेत यंगस्टर, ते डेस्क जॉब करतात, सनलाईटला एक्सपोजर नसतो, त्यांची हेल्थ डिटोरिएट होते आहे, वेट वाढत आहे. त्याच्यामुळे सुद्धा सध्याच्या जनरेशनमध्ये कमी वयामध्ये सुद्धा ऑस्टिओआर्थरायटिस आपल्याला आढळला जातो आहे. तर त्यामुळे तुम्ही पण काळजी घ्यायला पाहिजे. असं नाही की तुम्ही तरुण आता आहात तर तुम्हाला घाबरायची गरज नाही. तुम्ही आत्ताच जर काळजी घेतली तर पुढे जाऊन तुम्हाला आर्थरायटिसचा त्रास होणार नाही आणि जर होणार असेल तर तो आपण लवकर आटोक्यात आणू शकतो.
जसं माझा गोड गैरसमज सरांनी दूर केला की माझं वय कमी असलं 50 पेक्षा तरी मला हे होणार नाही अशातला काही प्रश्न नाही, मला काळजी घ्यावीच लागणार आहे. तर सर, जनरली हे व्हायला नको याच्यासाठी आपण काय प्रिकॉशन्स घेऊ शकतो?
अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न तुम्ही विचारला, कारण आपण आधीपासून ऐकत आलेलो आहे की prevention is always better than cure. तर ऑस्टिओआर्थरायटिस हा कसा प्रिव्हेंट करावा? तर ऑस्टिओआर्थरायटिस जसं मी सुरुवातीलाच बोललो होतो की सांध्याची झीज म्हणजे ऑस्टिओआर्थरायटिस. तर झीज कसं काय कमी होईल? तर तुमचं जर सगळ्यात इम्पॉर्टंट तुमचं वजन जर लिमिटमध्ये असेल किंवा तुमचं वजन वाढलेलं असेल जर, तर ते तुम्ही जर कंट्रोलमध्ये आणलं, रेग्युलर एक्सरसाइज केल्या आणि तुम्ही जर कुठल्या प्रकारचे स्पोर्ट्स खेळत असाल त्याच्यामध्ये तुम्ही प्रिकॉशन्स व्यवस्थित घेतले तर तुमचं ऑस्टिओआर्थरायटिस होण्याचे चान्सेस खूप कमी होऊन जातात. या सगळ्या फॅक्टर्समध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट वजन. सध्याच्या जनरेशनमध्ये ओबेसिटी हा एक मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि काही वर्षामध्ये आपल्याला ओबेसिटीचा पॅन्डेमिक दिसेल आणि ओबेसिटीमुळे आपले सांधे काय, आपल्या शरीरातील सगळ्याच अवयवांवरती साईड इफेक्ट असतात. तर आत्तापासून मी तर म्हणेल लहान मुलांपासूनच जर आपण ओबेसिटी प्रिव्हेन्शनकडे आपण लक्ष दिलं तर पुढे जाऊन तरुण ते जेव्हा यंग होतील तर त्यांना ऑस्टिओआर्थरायटिसचा त्रास होणार नाही. आणि आपण सुद्धा आत्तापासून हेल्दी लाईफस्टाईल युटिलाइज करायची आहे आणि आपल्या डाएट पण हेल्दी असेल तर ओबेसिटी होणार नाही आणि ओबेसिटी जर तुमचं वेट कंट्रोलमध्ये असेल तर तुम्हाला आर्थरायटिस व्हायचे पण चान्सेस कमी होऊन जातील.
खूप महत्त्वाची माहिती सरांकडनं भेटलेली आहे. आजकाल लोकांमध्ये वाढतं वजन याच्याविषयी फार जास्त अवेअरनेस नाही आहे. लोकांना आजही असं वाटतं की वजन वाढतंय, ठीक आहे, थोड्या दिवसांनी कमी करून घेऊयात. लहान मुलांना आजपासूनच फास्ट फूड जास्त प्रमाणात दिलं जातं आहे. पण सरांनी सांगितलं की वाढते वजन ही आज जरी तुम्हाला चिंता करण्याची गरज नसेल तरी भविष्यात त्याचे त्रास हे 100% होणार आहेत. तर धन्यवाद सर या माहितीसाठी. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न माझा असा असणार आहे सर, की ज्यांना हे आजार झालेले आहेत त्याच्यासाठी काय ट्रीटमेंट प्रोटोकॉल असू शकतात? म्हणजे मार्केटमध्ये असं म्हटलं जातं की हे झालं म्हणजे तुमच्याकडे सर्जरीशिवाय दुसरा पर्याय नाही, तर असं आहे का?
सर्जरी हा एक पर्याय आहे, हा एकुलता एक पर्याय असं नाही. आता तुम्हाला कशा कशा प्रकारची आणि किती प्रमाणात झीज झालेली आहे त्या हिशोबाने ट्रीटमेंट डिसाईड केली जाते. प्रत्येक रुग्ण ज्याला ऑस्टिओआर्थरायटिस झालेला आहे त्याचा असं नाही की त्याला सर्जरीच लागेल. सुरुवातीच्या स्टेजेसमध्ये जर आपण आधी ऑस्टिओआर्थरायटिस डिटेक्ट केला तर जसं मी बोललो, weight reduction, regular exercises, physiotherapy ह्यानीसुद्धा आपला ऑस्टिओआर्थरायटिस कंट्रोलमध्ये आणता येऊ शकतो. जसं जसं सांध्याची झीज वाढत जाते तर तशा प्रकारे आपल्याकडे ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत, ज्याच्यामध्ये काही रुग्णांना पायाला बाक असतो, तो बाक सरळ करायची एक प्रोसिजर असते. त्याच्यामध्ये असं होतं की तुमची जर पायाची अलाइनमेंट म्हणजे नॉर्मली पाय लोकांचे पाय स्ट्रेट असतात, पण काही लोकांना जन्मताच थोडासा पायाला बाक असतो आणि त्यांच्यामध्ये जर वजन वाढलं तर त्यांना गुडघ्याच्या आतल्या साईडला झीज व्हायची शक्यता असते. तर असे रुग्ण जे तरुण आहेत, ज्यांना jointreplacement सुटेबल नाहीत, अशा पेशंट्समध्ये आपण तो बाक सरळ करायची प्रोसिजर करू शकतो, जेणेकरून तुमचा नैसर्गिक देवाने दिलेला जो सांधा आहे तो आपण प्रिझर्व करू शकतो. याला जॉईंट प्रिझर्वेशन प्रोसिजर म्हणतात, जेणेकरून भविष्यात जी सांध्याची झीज होणार आहे ती आपण कंट्रोलमध्ये आणू शकतो. आणि बऱ्याचशा केसेसमध्ये असं होतं की ज्या रुग्णांना पुढे jointreplacement लागणार होतं त्यांचं आपण अवॉइड पण करू शकतो. तर अशा पण प्रोसिजर आहेत. त्याच्याबरोबर जॉईंटमध्ये जे लुब्रिकंट फ्लुइड असतं ते पण आता जेनेटिकली इंजिनियर करून लुब्रिकंट फ्लुइडचे इंजेक्शन मिळतात, ते पण आपण जॉईंटमध्ये देऊ शकतो, जेणेकरून जॉईंटचं लुब्रिकेशन इम्प्रूव्ह झालं तर आर्थरायटिसचं पुढे व्हायचे जे स्पीड आहे तो आपण बऱ्या प्रमाणात कंट्रोलमध्ये आणू शकतो.
तर ज्यांना कोणाला आर्थरायटिस झाला असेल त्यांच्यासाठी खूप जास्त आनंदाची बातमी आहे की फक्त सर्जरी हा एकमेव पर्याय नसून त्याच्यावर अनेक प्रकारचे प्रिकॉशन्स आपण घेऊ शकतो. फक्त अर्ली स्टेजला जर तुम्ही प्रिकॉशन्स घेतले, योग्य डॉक्टरांचा सल्ला घेतला, चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट घेतली तर तुमचं ऑपरेशन किंवा ज्याला आपण सर्जरी म्हणतो हेच एक शेवटचा पर्याय नसू शकतो. तर लवकरात लवकर डिसिजन घेणे योग्य आहे. सर, आता ज्याला आर्थरायटिस आहे याला सर्जरी करायची नाही करायची किंवा कुठल्या डॉक्टरचं कन्सल्टेशन हे घेतलं गेलं पाहिजे या सिच्युएशनमध्ये? जसं तुम्ही 15 वर्षापासून प्रॅक्टिसिंग आहात तर तुम्ही काय सजेस्ट कराल?
ज्यांना ऑपरेशन करायची वेळ आलेली आहे अशा रुग्णांनी अशा सर्जनना कन्सल्ट करावं ज्यांचं जॉईंट रिप्लेसमेंट किंवा जॉईंट प्रिझर्वेशन प्रोसिजर्समध्ये एक्सपिरियन्स आहे, त्यांनी प्रॉपर त्याच्यामध्ये ट्रेनिंग घेतलेली आहे. आता आपल्याकडे बरेचसे असे डॉक्टर आहेत ज्यांनी स्पेशली ह्या प्रोसिजरसाठी परदेशात जाऊन ट्रेनिंग घेऊन आलेले आहेत, त्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे. अशा डॉक्टरांकडे कन्सल्ट करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर गायडन्स मिळेल, तुम्हाला सर्जरीची गरज आहे की नाही ते लक्षात येईल आणि सर्जरी केल्यानंतरही तुमचे रिझल्ट चांगले राहतील.
तर आता आर्थरायटिस जर तुम्हाला झालेला असेल तर सरांचा 15 वर्षाचा एक्सपिरियन्स ऑलरेडी या फील्डमध्ये आहे, बरेचसे पेशंट सरांनी ट्रीट केले आहे. तर त्यांच्या सल्ल्यानुसार ज्या व्यक्तीकडे प्रॉपर याचं ट्रेनिंग झालेलं असेल किंवा ज्या व्यक्तीला याच्यातला एक्झॅक्ट ह्या फील्डमधला अनुभव असेल अशा व्यक्तीशी, अशा डॉक्टरशी आपण कन्सल्ट केलं पाहिजे, जेणेकरून तुमचं प्रिझर्वेशन प्रोसेस पण होऊ शकते आणि सर्जरी करण्याच्या गरजेपर्यंत आपल्याला येण्याची गरज पडत नाही. पण जर इन केस सर्जरी सपोज हा लास्ट ऑप्शन असला किंवा ती करावीच लागणार आहे, तर अजून काही गैरसमज असतात की सर्जरी झाली म्हणजे एक महिना चालता येणार नाहीये किंवा कायमस्वरूपी अपंगत्व येऊ शकतं, असे बरेचसे गैरसमज मार्केटमध्ये आजही आहेत, तर त्याविषयी तुम्ही काय सांगू शकता सर?
असे गैरसमज रुग्णांमध्ये असणं साहजिक आहे, कारण त्यांच्या आजूबाजूला असे रुग्ण असतात की ज्यांना ऑपरेशननंतर पाहिजे तसे रिझल्ट्स मिळालेले नाही आहेत. त्यामुळे साहजिकच रुग्णांना भीती वाटणारच सर्जरीची. पण बऱ्याच लोकांमध्ये विसंगती असतात सर्जरीच्या बाबतीत. जसं आता जॉईंट रिप्लेसमेंटच्या बाबतीत आपण आता बोलायला गेलो तर पूर्वीच्या म्हणजे 10 वर्षापूर्वीचे ज्या टेक्निक्स ऑपरेशनसाठी वापरल्या जायचे, जे सेफ्टी प्रोटोकॉल वापरले जायचे, त्याच्यामध्ये आणि आजच्या टेक्निकमध्ये खूप जास्त फरक आहे. आता अनेस्थेशिया जो दिला जातो तो सेफ असतो, पेशंटचा रक्तस्राव कमीत कमी असतो, पेशंटला ऑपरेशननंतर होणारं दुखणं कमी करण्यासाठी विविध टेक्निक्स अनेस्थेटिस्ट आणि सर्जन वापरतात. ऑपरेशनच्या दुसऱ्या दिवशी पेशंट चालू शकतो, गुडघा बेंड करू शकतो आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, ऑपरेशननंतर तुम्ही फिजिओथेरपी घेतली तर तुम्हाला रिझल्ट्स खूप चांगले मिळतात. तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली तर डेफिनेटली तुम्हाला रिझल्ट्स खूप चांगले मिळतील.
जसं आता तुम्हाला डॉक्टरांनी जो ऑपरेशन सजेस्ट केलेलं असेल तरी आता घाबरण्याची गरज नाही, डॉक्टरांपासून लांब राहण्याची गरज नाही आहे, कारण की आत्ताच्या ज्या सर्जरी आहेत त्या 100% लेटेस्ट टेक्नॉलॉजीमध्ये आहेत, ज्याच्यामध्ये त्रासही कमी होतो, पेनलेस सर्जरी आपण ज्याला म्हणतो, किंवा एकदम अर्ली स्टेजला अगदी दुसऱ्या दिवसापासून, जसं सरने सांगितलं, अगदी दुसऱ्या दिवसापासून तुम्ही चालणं प्रमाणात चालू करू शकता आणि तिथून पुढच्या फिजिओथेरपी वगैरे ट्रीटमेंटने तुम्ही त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवू शकता की तुम्हाला पुन्हा हा त्रास होणार नाही. तर आपण दिलेल्या बहुमूल्य वेळाबद्दल खूप खूप धन्यवाद सर. खूप चांगली माहिती तुम्ही आर्थरायटिसची दिली. Thank you.